धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर सॉप आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत यामध्ये सिरॅमिक्स वॉइल टाईल्स फ्लोअर टाईल्स व्युट्रीफाईड टाईल्स स्टेप्स अँड रायझर टाईल्स पार्किंग टाईल्स किचन सिंक सॅनिटरी वेअर इत्यादी आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे स्टाईल्स उपलब्ध आहेत यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ चारशे पाच मायक्रो टॉवर रोड धुळे मोबाईल नंबर सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर धुळ्यात महाविकास आघाडीतर्फे युती सरकारचा निषेध काळ्या फितीलम धरणे आंदोलन ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे चार वर्षीय दोन मुलींवर शाळेत अत्याचार केल्याची घटना घडली या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली असे असताना राज्यातील युती सरकार आरोपींना वाचविण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत आज महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून सरकारचा निषेध करण्यात आला तसेच सरकार, तसे सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करून आरोपींवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात महाविकास आघाडीचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाम मत मराठी न्यूज सुनील उदेकर या महाराष्ट्रा या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवत आहोत परवा बदलापूरला झालेली घटना ही या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला जावं लागलं याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर बारा तास पोलीस स्टेशनमध्ये बसून जावं लागत असेल मला असं वाटतं की याच्या याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार घडू शकत नाही आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत त्या बोथट झाल्या आहेत का असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो या निषेध घटनेला किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदनापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधीसुद्धा त्याला भेटायला जाऊ शकत नाही मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावं लटवलं पाहिजे अशी सर्वसामान्य आणि आमची कार्यकर्त्यांची या विषयावरची भावना पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मधुमेहसाठी हो नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण मित्रांनो आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकल युक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती होय खरं हो आहे मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुरन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे तर मग ड्रीम सर्व्हल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण याचा नियमित वापर केल्यामुळे ले शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बिटासिनची संख्या वाढवून टेम्प्रिया ऍक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये फरक न पडल्यास पैसे परत अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा मोबाईल नंबर अठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा